कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
मूसळधार पावसाने चिंतरेवुला,जोडेपल्ली आणि आरालागुडेमला जोडणारा नाला तुटल्याने शेतकऱ्यांचा अतोनात नुकसान. नाल्याची पाहणी करताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा महिला उपाध्यक्ष सौ व्यंकटलक्ष्मी आरवल्ली सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते श्री रविभाऊ सुलतान उपस्थित होते. वरील नाला तुटल्याने खालील शेतकऱ्यांचे शेतात पाणी येत असल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाल्यामुळे शासनाने तात्काळ पंचनामे करून पिकांची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी व्यंकटलक्ष्मी आरवल्ली यांनी केली आहे. मागील काही दिवसांपासून सतत मुसळधार पावसाने शेतकरी आणि नागरिक अस्वस्थ झाले होते. याच अनुषंगाने चिंतरेवुला आणि आरालागुडेम मधला नाला तुटल्याने नागरिकांना ये जा जाण्याकरिता त्रास होत असल्याने येथील नागरिकांनी ही माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सौ व्यंकटलक्ष्मी आरवेल्ली यांना सांगितल्याने तात्काळ घटनास्थळी जाऊन परिस्थितीची पाहणी करून ही माहिती वरील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि अहेरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा मंत्री धर्मराव बाबा आत्राम साहेब यांना कळवले असता त्यांनी सांगितले की तात्काळ रस्ता दुरुस्तीकरण आणि पूल बांधकाम करण्यात येईल अशी ग्वाही दिली. यावेळी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि श्री भगवान बुरम त्या गावचे गावकरी आणि प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. सावधान हिंदुस्थान न्यूज करिता प्रतिनिधी रवी बारसागांडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.